म्हणजे आपल्या सर्वांना, मला तर पहिल्यांदाच हे संमेलन पाहायला मिळते, किन्नर समाजाचं संमेलन. आणि या समाजाचा खऱ्या अर्थानं आपल्या या परिसरात नाणे काम केलं. ते काम करत असताना समाजाला जे न्याय द्यायचं काम केलं, स्वतःचं अस्तित्व या ठिकाणी तयार केलं. आणि त्या गेल्यानंतर त्यांच्या चाळीसाव्या कार्यक्रमाला मी त्या दिवशी उपस्थित होतो. आणि त्या दिवशी आम्ही सर्वजण ताईकडे मागणी केली की आमचं आरोग्य शिबिर, आमचं संमेलन आहे या ठिकाणी सात दिवसाचं, त्या ठिकाणी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी झालं. आणि हे होत असताना आज सन्माननीय व्यासपीठ ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी हे आरोग्य शिबिर उपलब्ध किंवा या आरोग्याची सेवा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आता गोटणे साहेबांनी सांगितलं की या समाजामध्ये पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण ह्या पृथ्वीवर जन्माला आलेला हा माणूस आहे, त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्याला सगळं काही अधिकार ते मिळाले पाहिजेत. आणि म्हणून हा समाज आपलं जीवन जगत असताना ज्या लोकांना कळतं, ज्या बांधवांना कळतं, त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा आशीर्वाद हा शुभ मानला जातो. आणि म्हणून काही लोक त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, मला तर आळ्या फाट्यावर बरीचशी मंडळी नेहमी सातत्यानं नाणींचा आशीर्वाद घ्यायला त्या ठिकाणी यायची. आणि म्हणून शेवटी या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे आणि या समाजाला आपण चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचं भावना या ठिकाणी आज नाणी गेल्यानंतर राणीताई या ठिकाणी ते चालवणार आहे. नक्कीच जसं संतोष भाऊंनी सांगितलं, तिथं जिथं गरज लागेल, जिथं जिथं मदत लागेल त्या ठिकाणी आपण त्यांना मदत करण्याचं काम या ठिकाणी करत राहू. खरं तर आशा ताईंवर सातत्यानं नानीकडं, परंतु राणीताई यायच्या आणि मागण्या मांडायच्या. ताईंनी सांगितलं मग वैशाली ताईंनी की त्यांचा बिल्डिंगचा नोंदीचा प्रश्न होता, त्यांचा विजेत लाईटचा प्रश्न होता. एवढंच नाही परंतु आम्ही रस्ता ताईंनी त्या ठिकाणी दहा लाख रुपये टाकून वर्ष झाले, ग्रामपंचायत टाळाटाळ करत होती. खऱ्या अर्थानं नानीच्या काळात तो रस्ता पूर्ण होऊन जायला पाहिजे होता, परंतु त्या ठिकाणी त्यांची ड्रेनेज लाईन सुद्धा होणं बाकी आहे. आणि म्हणून येत्या आठ दहा दिवसात ते सर्व पूर्ण होईल. आणि ह्या समाजासाठी आशाताई किंवा आम्ही सर्व मंडळी जे जे काही करता येईल ते चांगलं काम, चांगलं सहकार्य सातत्यानं पुढच्या काळामध्ये करत राहू. आज खरं रामनवमी आहे, रामनवमीच्या आपल्याला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आशाताई बुचके सुद्धा येऊन गेलं, तर काय म्हणाल तुम्ही, काय कार्यक्रम केला?
आज आपल्याकडे नानीच्या चाळीसाव्याच्या निमित्ताने आज इथे किन्नर संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे आरोग्य शिबिर आज आळेफाटा नगरीमध्ये भरवलं आहे की या या आरोग्य शिबिरासाठी आणि या संमेलनासाठी आज आपल्या ऑल ओव्हर इंडियामधनं सगळ्या किन्नर समाजाची लोकं आपले भगिनी इथं आलेले आहेत. चारशे ते पाचशे आज इथे किन्नर समाजाची लोकं आहेत आणि ती लोकं या आरोग्य शिबिराचा फायदा घेत आहे. आज रामनवमीच्या औचित्याने हे आरोग्य शिबिर आपण भरवलेले आहे. माणूस म्हटलं की माणसाकडे आपण वेगळ्या दृष्टीने बघतो. माणसामध्ये मतभेद बरेचसे असतात, परंतु ह्या समाजाकडून आपण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे की आपण एकत्र कसं राहावं, एक संघटना कशी करावी आणि एकसंघ राहून आपण कुठलेही प्रसंग आले तर त्याच्यावरती मात कशी केली पाहिजे. खरोखर या समाजाला आपण जो दुर्लक्षित ठेवलेला आहे, तर मी समा सगळ्या समाजाला आव्हान करेल की आपण या समाजाप्रती एक प्रेम, जिव्हाळा आणि त्यांनाही आपल्यासारखंच समजून त्यांना एक वेगळ्या प्रकारची आपण ट्रीटमेंट दिली पाहिजे, आपल्यात त्यांना सामावून घेतलं पाहिजे.
ऑर्गनायझेशनची फाउंडर मेंबर आहे. किन्नर अस्मिता ऑर्गनायझेशन बेसिकली ट्रान्सजेंडर्सच्या हेल्थ इश्यूज, त्यांच्या राईट्स, त्यांचे रिझर्वेशन्स, त्यांचे डॉक्युमेंटेशन, त्यांचं शेल्टर शेल्टर आणि त्यांच्या सोशल एंटिटीवरती काम करते. किन्नर अस्मिता ही बेसिकली पंधरा वर्षापासून ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये काम करते. किन्नर अस्मिताला महाराष्ट्र स्टेट एड्स एड्स कंट्रोल सोसायटीचे दोन प्रोजेक्ट आहेत. ते बेसिकली त्यांच्या हेल्थ आणि राईट्सवरती आम्ही काम करतो. एक डिव्हिजन आहे तो कल्याणला आहे आणि एक दुसरी आमचं डिव्हिजन आहे तो भिवंडीला आहे. तसंच त्याला लागून आमचं एक शेल्टर होम आहे, तो मिनिस्ट्री फंडेड आहे एन एस डीसोबत. तर तिथे आम्ही असे किन्नरांना ठेवतो की ज्या किन्नरांना भीक मागायची नाही, ज्यांना सेक्स वर्क्स करायचं नाही आहे, ज्यांना पुढे शिकायचं आहे, पुढे एज्युकेशन्स करायचे, काय स्किल बिल्डिंगचे कोर्स करून स्वतःच्या पायावरती उभं राहायचं, अशा किन्नरांना आम्ही तिथे सहारा देतो. ज्यांना घरातून हकललेलं असतं, त्यांना त्यांची फॅमिली ॲक्सेप्ट करत नाही, अशा किन्नरांना आम्ही तिथे ठेवतो आणि त्यांच्या स्किल्सवरती, त्यांच्या नीड्सवरती असेसमेंट करून त्यांना जे शिकायचं ते शिकून त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्याची आम्ही कोशिश करतो. जसे आमचे काही किन्नरांनी ब्युटिशियन्सचे कोर्सेस आम्ही त्यांना अवेलेबल करून दिले होते, बेसिक अँड ॲडव्हान्स. तर आता फक्त के कोर कोर्सेस अवेलेबल करून होत नाही, कारण का कोर्सेस अवेलेबल करून मला त्याचं काही जॉब नाही किंवा मी फक्त कोर्स केला आणि माझ्याकडे ती डिग्री आहे, तर त्या डिग्रीसाठी मला कुठेतरी जॉब भेटला तर मला असं वाटेल की बापरे, हे कोर्स माझ्यासाठी उपयोगी झाले. तर त्याचकरता आम्ही किन्नर अस्मिता, आमचे दोन ट्रान्स पार्लर आहेत, जिथे आमच्या ट्रान्सजेंडर्ससाठी आम्ही जे कोर्सेस अवेलेबल केले होते त्याच ट्रान्सजेंडर्सना तिथे आम्ही सर्व्हिस, तिथे जॉब दिला आहे, त्याच तिथे काम करतात. ते फक्त ट्रान्सजेंडर्सलाच त्या पार्लरमध्ये सर्व्हिसेस देत नाहीत, तर त्याच्या व्यतिरिक्त जनरल पॉप्युलेशन, हेट्रो सेक्शुअल पॉप्युलेशन त्यांनाही आम्ही ते सर्व्हिसेस देतो. आणि तसंच आमचं नीताज किचन म्हणून आमचे टिफिन सर्व्हिसेस चालतात. आम्ही आमच्या कल्याणमध्ये जीन्सचे कारखाने मोठ्या प्रमाणात आहेत.
हम्म.
तसे उत्तर भारतीय लोक भरपूर आमच्या इथे का आहेत.
हम्म.
ज्या लोकांना वेळेवरती जेवण मिळत नाही त्यांना आम्ही माफक दरामध्ये जेवणाची व्यवस्था करतो.
जेवण देत. अरे वा,
जशी पन्नास रुपयामध्ये आम्ही टिफिन सर्व्हिसेस त्यांना अवेलेबल करतो.
अरे वा, व्हेरी गुड.
तर आजच्या तारखेमध्ये आम्ही अडीचशे टिफिन्स रोज त्यांना अवेलेबल करून देतो. तसेच कल्याणमध्ये एक वेदांता कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये दोन हजार विद्यार्थी आहेत. ते स्किल्स आणि आपले पुढचे एज्युकेशन्स घेतात. तर त्याचं जे कॅन्टीन आहे ते किन्नर अस्मिताच चालवते आणि तिथे किन्नरच काम करतात. तर बेसिकली असं म्हणायचं आहे की समाज कुठेतरी पुढे येतो आहे आणि समाजाला आपण असं म्हणतो की साथ नाही दिली, समाजालाही साथ दिल्याशिवाय समाज काही पुढे येत नाही.
समाजाने तुम्हाला एकरूप करून घेतलं पाहिजे,
ते एकरूप कर एकरूप करून घेतलं पाहिजे. आमची कोशिश आहे की आम्ही समाजाच्या पुढे एक हात पुढे करून आलो आहे, समाजाने पण तो आमचा हात स्वी घेऊन आम्हाला स्वीकारावं, ते जेणेकरून जशी माणसं आपली नवरा असं एक पुरुष स्त्री खांद्याला खांदा लावून पुढे जाते, तसंच एक किन्नरही तुमच्या खांद्याला लावून पुढे जाईल आणि काहीतरी आपल्या प्रगा प्रगतीपथावरती करून दाखवेल, तरच हा समाज कुठेतरी बघायला भेटेल.
दोन्ही हात घेऊन स्वीकारलं पाहिजे.
नाही तर समाज जो दुर्लक्षित बोलतो दुर्लक्षितच राहणार.
नमस्कार. आळेफाट्यामध्ये आमचं किल्ल क- किन्नर संमेलन चालू आहे. आमचे जजमान सगळे आले तिथे आणि त्यांच्यासाठी आणि त्यांच्या बालबच्चांसाठी, त्यांचा घरपरिवार सुखासाठी इकडे किन्नर संमेलन आयोजित केलं आहे. आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला त्याच्याबद्दल आळेफाट्याच्या जनतेचा सगळ्यांचा खूप खूप आभार. धन्यवाद.